706 पदांसाठी महापालिका देणार सुधारित प्रस्ताव, अटी शिथिल करण्याची सरकारकडे मागणी. नाशिक महापालिकेच्या 706 विविध पदांच्या नोकर भरतीसाठी आस्थापना खर्चाची अट छत्रपती संभाजीनगरप्रमाणे शिथिल करण्याचा प्रस्ताव राज्यात नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर मंजूर होण्याची शक्यता आहे. विधिमंडळ अधिवेशनामध्ये या संदर्भामधील प्रश्न उपस्थित करण्याची तयारी भाजपच्या आमदारांनी केली आहे. त्यानंतर शासनाकडून नोकर भरतीसाठी परवानगी मिळू शकते. गेल्या काही वर्षापासून महापालिकेमध्ये रिक्त पदांची संख्या वाढतीये. पालिकेच्या आस्थापना परिशिष्टावर 7082 पदं मंजूर असून त्यातील जवळपास 3000 पदं विविध कारणांमुळे रिक्त झाली आहेत. महापालिकेचा आस्थापना खर्च 35%पेक्षा अधिक असल्यामुळं नोकर भरतीला परवानगी नाही. महाराष्ट्राच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आस्थापना खर्चाची अट शिथिल केल्यामुळं नोकर भरतीसाठी संधी होती. मात्र डिसेंबर 2023 पर्यंत आस्थापना खर्चाची अट शिथिल असतानाही कारवाई झाली नाही. परिणामी ही मुदत संपून गेली. त्यानंतर महापालिकेने संभाजीनगर महापालिकेच्या धर्तीवर आस्थापना खर्चाची अट शिथिल करण्यासाठी प्रस्ताव पाठवले, मात्र परवानगी मिळाली नाही. दरम्यान आता राज्यात नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर या संदर्भात फेरविचाराचा प्रस्ताव पाठवला जाणार आहे. Nine news maharashtra bureau.